आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील रेल्वेच्या ग्राउंडमधील पाण्याने भरलेल्या खड्ड्यात पडून लहान मुलाचा मृत्यू झालाय. अभिषेक रेखा ठोकळे वयवर्ष आठ असं मृत मुलाचं नाव आहे. आज अभिषेक खेळत असताना तो खड्ड्यात पडून त्याचा मृत्यू झाला. अभिषेकचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलाय. मिरजेत रेल्वेच्या उड्डाणपुलासाठी रेल्वेच्या जागेत खुदाई करण्यात आली होती. या ठिकाणचा मुरुम काढण्यात आल्यामुळे इथे मोठे खड्डे झाले. दरम्यान कृष्णा घाटवरून मिरज शहरापर्यंतच्या येणाऱ्या मोठ्या पाईपलाईनमध्ये लिकेज आहे. या सगळ्या खड्ड्यांमध्ये लिकेज झालेले पाणी साठलंय. अभिषेक ठोकळे खेळत असताना आज तो या खड्ड्यात पडून त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान अभिषेकच्या मृत्यूला रेल्वे प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर जबाबदार असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. संबंधित लोकांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
नदीवेस बौद्ध वसाहत शेजारी रेल्वेने जी काय दहा दहा फुटाचं पंधरा पंधरा फुटाचं जे काय खड्डा पाडलेला आहे तो खड्डा वेळेवर न मुजवल्यामुळे आणि महानगरपालिकेचा जो पाईपलाईन आहे तो पाईपलाईन बरेच दिवसापासून त्या ठिकाणी लिकेज आहे. अनेक कार्यकर्त्यांनी पत्र देऊनसुद्धा तो काय महानगरपालिकेने दुर्लक्ष केलेलं आहे आणि महापालिकेच्या निष्कर्ष दर्जामुळे आणि रेल्वेच्या प्रशासनाने ते खड्डं मुजवलं नसल्यामुळं आज आपला एक आठ वर्षाचा बाळ, त्या बाळाचं नाव आहे अभिषेक रेखा ठोकळे, यांना त्या मुलाला आपलं ते प्राण गमवावं लागलं आणि ही जबाबदारी रेल्वे प्रशासन आणि महानगरपालिका आहे. जर चार दिवसामध्ये जर ही जे रीतसर चौकशी करून कारवाई नाही झाली तर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं रिपब्लिकन पक्ष आंदोलन करील, एवढ्या या ठिकाणी ग्वाही देतो.